मित्रांनो, आजची कथा माझी आहे. गणू. गणूला मी लहानपणी, म्हणजे माझ्या लहानपणी पाहिलं होतं. इतके वर्ष गणू आज आठवणींवरती राज्य करून आहे माझ्या. काय मित्रांनो, आपल्या आयुष्यावर प्रभाव टाकणारे व्यक्ती त्या काहीतरी अलौकिक असायला पाहिजे असं नसतो. एखादी साधी सुधी सरळ मार्गी जाणारी व्यक्ती सुद्धा आपल्या आयुष्यावरती खूप मोठा परिणाम करू शकते. गणू बोलायचा नाही, गणू बोलायचा नाही, गणू दिसायचा नाही, गणू नसल्यासारखाच होता. गणू त्याच्या नसण्यात उरून राहायचा. आणि म्हणूनच आज इतक्या वर्षानंतर सुद्धा मला गणूची आठवण तीव्रतेने येते. गणू, आजची कथा तुझ्या आठवणींना समर्पित आहे बरं का. घ्या नवीन वर्षाचे पंचांग. गणूचा आवाज इतक्या वर्षानंतर सुद्धा माझ्या लख्ख स्मरणात आहे. गणूने पंचांग सोडून इतर काही विकल्याचं माझ्या तरी आठवणीत नाही. मुळातच अनुनासिक असलेला गणूचा आवाज पंचांग या शब्दावर आणखीनच अनुनासिक व्हायचा. घ्या नवीन वर्षाचे पंचांग. आमच्या आळीतनं असं ऐकू आलं ना की आम्ही ओळखायचो, गणू चाललाय. गणू कसा दिसायचा? आजही गणूचा चेहरा माझ्या डोळ्यांसमोर स्पष्ट आहे बरं का. म्हातारा, कृश, गालांवरती ना अस्ताव्यस्त वाढलेले दाढीचे खुंट, दातांचं परस्परांमध्ये भांडण असल्यासारखंच, खाली पंचा, वरती बनियान. म्हणजे उन्हाळ्यामध्ये गणूचा पोशाख इतकाच. थंडी वगैरे पडली ना तर मग बनियानवरती एक चौकडीचा बुशर्ट यायचा. असा होता गणू.
कधी अचानक गणू घरात शिरायचा. आईला म्हणायचा, नाही आज जेवायला येतोय. <laughs> येऊ का असं विचारायची गणूची पद्धतच नव्हती. संध्याकाळी आला की गणू आपली खाली पथारी पसरायचा, ताटवाटी घ्यायचा, पाण्याचं भांड भरून घ्यायचं, मग देवाच्या पुढे जायचा आणि नमस्कार करायचा. नमस्कार करून झाला की मग आईला म्हणायचा, ताई वाढ. मग आई त्याला जेवायला वाढायची. गणू आमच्या अगोदर जेवायचा. उरलं सुरलं वाढायची पद्धत नव्हती हो तेव्हा. गणूला नातेवाईक नव्हते. फडकेवाड्यात एका जिन्याखाली आमचा गणू त्याच्या ट्रंकेसोबत राहायचा. ट्रंक सखी होती त्याची. गणूला प्रायव्हसीची गरजच नव्हती. बाहेरच्या नळावरती तो आंघोळ करायचा, आपले कपडे धुवायचा. तेव्हा सेल्फ कंटेंट घरं नव्हती हो. अंगणाच्या टोकाला टोपलीचे संडास असायचे. तिथे गणूच्या प्रातर्विधीची सोय व्हायची. घ्या नवीन वर्षाचे पंचांग असं ओरडत गणू चालत राहायचा. गणू किती चालला असेल याचा अंदाज फारसा कोणी बांधू शकलेला नाही. अरे गणू, तुझा एखादा तरी नातेवाईक असेल ना रे? आईने एकदा गणूला विचारलं. आपल्या दातांच्या विस्तृत फटींमधनं हसत गणूने नकारार्थी मान हलवली. अरे म्हणजे तू काय नारळाच्या झाडावरनं पडलेला नारळ आहेस का? आई जरा फिसकारलीच. तसंच समज. गणूचा चेहरा मख्ख होता. अरे पण कधी मदत लागली, गरज पडली तर? आईला जगभरच्या काळज्या ना. काय आहे ताई, लोकांची गरज पडली ना की आपण त्यांचे ओझे होतो. आपल्या मनगटाने ओठाच्या बाजूला जमलेली लाळ पुसत गणूने शांत स्वरात उत्तर दिलं होतं. ह्याला कधी अर्धांगवायूचा झटका आला असेल का? <laughs> आला असेल ना तर त्याला कळलं सुद्धा नसेल. गणू, अरे मेल्यावर चार खांदे तर लागतात ना न्यायला? आईने त्याला विचारलं.
मेल्यावर काय फरक पडतो? सांग ना ताई, मेल्यावर काय फरक पडतो? वैतागून का होईना शेवटचं क्रियाकर्म करावंच लागतं ना. नाही म्हणजे मुर्दा किती किलोचा आहे हे पाहून कोणी मैताला जातं का? आपले किडलेले दात विचकत गणूने उत्तर दिलं. आणि घ्या नवीन वर्षाचे पंचांग असं म्हणून तो दिसेनासा झाला. एखाद्या नटानं क्यूवर एक्झिट घ्यावी ना, तसा गणू दुसऱ्या दिवशी मेला. फडकेवाड्याच्या जिन्याखाली गणूचा मृतदेह पडलेला होता. अंतिम संस्कार करायला लागेल यात सगळ्यांचं एकमत होतं. प्रश्न होता खर्च कोणी करायचा. शेवटी सगळ्यांनी एकमताने गणूची सखी जी होती ना, ट्रंक, ती फोडली. आतमध्ये एक पाकिट होतं, त्यावरती सुवाच्य अक्षरात लिहून ठेवलेलं होतं, अंतिम संस्कारासाठी लागणारे पैसे. त्या पाकिटाशेजारी एक बँक पासबुक होतं बरं का. या नवीन वर्षाचे पंचांग असं ओरडत फिरणाऱ्या गणूच्या बँक अकाउंटवरती लाखाच्या वरती रक्कम होती. आता वादाला नवीनच विषय मिळाला होता ना.